मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट यवतमाळ जिल्ह्यात विविध विकास उपक्रमाचे उद्घाटन केले. अवधूतवाडी पोलीस स्टेशनवर दाखल होऊन त्यांनी ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत सुरू असलेल्या कार्यक्रमाचा आढावा घेतला आणि या कार्यक्रमात जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड व आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची उपस्थिती होती. तसेच त्यांनी सेवतम पोर्टल आणि कृषी महामार्ग यांचे उद्घाटन देखील केले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अवधूतवाडी पोलीस स्टेशनला भेट देऊन ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत सुरू असलेल्या विविध उपक्रमांचा आढावा घेतला. या उपक्रमाअंतर्गत पोलीस प्रशासनातील कार्यप्रणाली सुधारणा, जनतेला पोलीस सेवा अधिक जलद आणि परिणामकारक कायद्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सेवतम पोर्टलचे उद्घाटन केले, जे माध्यमातून नागरिकांना प्रशासनिक सुविधा आणि अधिक सुलभपणे उपलब्ध होईल. तसेच त्यांनी कृषी महामार्गाचे उद्घाटन केले, जे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. या महामार्गामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल, मालवाहतूक सोपी होईल आणि स्थानिक अर्थव्यवस्थेत सकारात्मक बदल होतील. या कार्यक्रमात जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड आणि आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांचा सन्माननीय सहभाग असून त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वागत केले आणि विकास कामांबाबत चर्चा केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की यवतमाळ जिल्हा हा महाराष्ट्रातील विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचा असून या उपक्रमांमुळे जिल्ह्याचा सर्वांगीण विकास निश्चित होईल.
मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते झालेल्या या महत्त्वपूर्ण उद्घाटन कार्यक्रमातून आपल्याला दिसून येते की यवतमाळ विकासाची गती अधिक वेगाने सुरू आहे. सेवतम पोर्टल आणि कृषी महामार्गामुळे नागरिकांसाठी सुविधा आणि शेतकऱ्यांसाठी सोयीचे वातावरण निर्माण झाले आहे.